नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं विद्यार्थ्यांनो जागृत व्हा हे पुस्तक वाचन करत आहोत. तत्पूर्वी नुकताच सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन झाला. त्यांना अभिवादन करायला लाखो जनसमुदाय दादर चौपाटी चैत्यभूमी येथे हजर झाले होते. आपणही आपल्या कथावाचन या चॅनलच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करूया. महामानव, बोधिसत्व, विश्वरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. चला मग पुस्तक वाचायला सुरुवात करूया. भाग दहावा, भारताची राज्यघटना व लोकशाहीचे भवितव्य. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत लोकसत्तात्मक देश होणार याचा अर्थ असा की लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेले राज्य भारताला त्या दिवसापासून मिळेल. माझ्या मनात पूर्वीचाच विचार येतो, भारताच्या लोकशाही प्रणित घटनेचे काय होणार? भारत ती घटना शाबूत ठेवील की पुन्हा नष्ट करील? हा दुसरा विचार माझ्या मनात उभा राहतो व पहिल्या विचाराप्रमाणेच हाही विचार माझ्या मनात चिंताक्रांत करीत आहे. लोकशाही ही चीज काय आहे हे भारताला माहीत नव्हते असं नाही. असा एक काळ होता की त्यावेळी भारतात पुष्कळ लोकसत्तात्मक राज्ये होती. ज्या प्रदेशात राजेशाही होती तेथेही राजे लोक लोकमताने नेमले जात असत किंवा त्यांच्या अधिकारावर नियंत्रण घातलेले असे. बुद्ध भिक्षू संघांचा ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांना हेच दिसून येईल की हे संघ म्हणजे मूर्तिमंत लोकसभा होत्या. कारण आजकालच्या लोकसभेमध्ये ज्या नियमबद्ध बाबी पाळण्यात येतात त्या सर्व बाबी बुद्ध भिक्षू संघांच्या बैठकीत पाळण्यात येत असत. भिक्षूंनी कोठे बसावे, ठराव कसे मांडावेत, भाषणे कशी करावीत व किती, भिक्षू हजर असेल तर संघाचे कामकाज कसे चालवावे, संघाचा सूत्रधार कसा असावा, मतदानाची मोजदाद कशी करावी इत्यादी बाबीसंबंधी संघाचे नियम ठरलेले असत. हे लोकसभा प्रणित नियम जरी बुद्धाने आपल्या संघाच्या कामकाजासाठी वापरास घेतले तरी ते देशातील राजकीय लोकसभांनी पूर्वी वापरलेले असावेत व ते बुद्धाने स्वीकारलेले असावेत.
लोकशाही प्रणित पद्धती भारताने गमावली. तो पुन्हा दुसऱ्यांदा ती गमावणार की काय हे मला सांगता येत नाही. ज्या देशात लोकशाहीचा फार मालवून टाकील लोकशाहीचा उपयोग करण्यात आलेला नाही त्या देशात लोकशाही एक नवीन चीज मानली जाते. अशा देशांपैकीच भारत हा एक देश आहे. या प्रकारच्या देशातील लोकशाही आपला कारभार चालवीत असताना आपल्या जागेवर अधि अधिष्ठित होण्याचा हुकुमशाहीला आमंत्रण देण्याची शक्यता आहे. भारतात नवोदित झालेली लोकशाही आपले बाह्यांग व्यवस्थितपणे शाबूत राखून ठेवू शकेल, परंतु मी व्यवहार हुकुमशाहीला आपली जागा बळकवण्यास वाव देईल. असा प्रकार घडून येणे सर्वथैव शक्य आहे. जर निरसटपणाचा जागा असेल तर ती धोक्याची होय, पण तिच्यावरून घसरत जाऊन खोल दरीत पडण्याची शक्यता त्याहूनही जास्त धोक्याची होय. लोकशाहीला अंतर्बाह्य स्वरूपात आणि प्रत्यक्ष व्यवहारात आपणाला ठेवण्याची इच्छा असेल तर आपण काय केले पाहिजे? लोकशाहीचे अस्तित्व आपणाला टिकवायचे असेल तर माझ्या मते आपण पहिली जी गोष्ट केली पाहिजे ती ही की आपले राज सामाजिक आर्थिक उद्देश साध्य करण्यासाठी आपण फक्त सदनशील मार्गाचाच अवलंब केला पाहिजे. याचा अर्थ असा की क्रांतीचे घातपाती मार्ग वर्ज्य केले पाहिजेत. म्हणजे असे की कायदेभंग, असरकार आणि सत्याग्रह हे मार्ग आपण वर्ज्य केले पाहिजेत. सामाजिक आणि आर्थिक उद्देश साध्य करून घेण्यासाठी जेव्हा सनदशीर मार्गाचा अवलंब करणे आपल्या स्वाधीन नव्हते तेव्हा उपनिरीक्षित असनशील मार्गाचे समर्थन होऊ शकत होते. पण आता आपण असंदर्शील मार्गाचा अवलंब केला तर ते कृत्य यथार्थ ठरणार नाही. हे असंदर्शील मार्ग म्हणजे बेबंदशाहीची आमस्थाने होत. हे मार्ग आपण जेवढ्या लवकर वर्ज्य करू तेवढे आपणाला अधिक हितावह होणार आहे. लोकशाहीचे अस्तित्व टिकवण्यासाठी आपणाला दुसरी जी गोष्ट करायची आहे ती ही की लोकशाहीचा झेंडा सतत उंच ठेवण्यास जे उत्सुक आहेत त्यासाठी जॉन स्टुअर्ट याने जो भयसूचक संदेश दिलेला आहे तो पाळणे हे होय. तो संदेश असा, आपल्यातील एखादा माणूस कितीही मोठा असला तरी त्याच्या चरणी आपल्या व्यक्ती स्वातंत्र्याची सुमणे वाहू नये.
ज्यांनी आयुष्यभर आपल्या मायभूमीची सेवा केलेली आहे अशा थोर व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे यात काहीच चूक नाही. परंतु कृतज्ञता व्यक्त करायला सुद्धा मर्यादा आहेत. या बाबतीत आयर्लंडच्या देशातील डॅनियल ओ कोनेल याने मार्मिकपणे म्हटलेलं आहे की स्वाभिमानाचा बळी देऊन कोणताही मनुष्य कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. शीलाचा बळी देऊन कोणतीही स्त्री कृतज्ञ राहू शकणार नाही आणि स्वातंत्र्याचा बळी देऊन कोणतेही राष्ट्र कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. या भयसूचक संदेशाची जरुरी इतर कोणत्याही देशापेक्षा भारत देशाला जास्त आहे. याचे कारण असे की भारताच्या राजकारणात भक्ती किंवा व्यक्ती महात्मपूजा ही भावना जितकी थैमान घालते तितकी तो जगातील इतर कोणत्याही देशाच्या राजकारणात घालीत नाही. एखाद्याने धार्मिक बाबतीत भक्ती दाखवली तरी ती त्याची जन्ममरणाच्या फेऱ्यातून कायमची मुक्तता करू शकेल. परंतु एखाद्याने राजकारणात भक्ती किंवा व्यक्ती महात्मपूजा दाखवली तर ती त्या राजकीय पंथात हुकुमशाहीची सत्ता प्रस्थापित करेल. लोकशाहीचे अस्तित्व अभंग राखण्यासाठी जी तिसरी गोष्ट आपणाला करायची आहे ती ही की आपण राजकीय लोकशाहीतून सामाजिक लोकशाही निर्माण करण्यासाठी झटले पाहिजे. राजकीय लोकशाहीमुळे सामाजिक लोकशाहीचे अस्तित्व चिरंजीवी होऊ शकेल, एरवी नाही. सामाजिक लोकशाही म्हणजे काय? सामाजिक लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याची जीवनतत्व होत. हे मान्य करणारी पद्धती स्वातंत्र्य, समता व बंधुत्व ही तत्व म्हणजे त्रिवेणी संगमातील निरनिराळे भाग होत असे मानता येत नाही. ही तत्वे त्रिवेणी संगमात ऐक्य साधून आणतात. ती एकमेकांपासून अलग केली तर लोकशाहीचे जीवनतत्व नष्ट केल्यासारखे होते. समतेपासून स्वतंत्रतेला अलग करता येत नाही व स्वतंत्रेपासून समतेला अलग करता येत नाही. त्याचप्रमाणे स्वतंत्रता आणि समता यांना बंधुत्वापासून अलग करता येत नाही. स्वातंत्र्याच्या जोडीला समता नसेल तर नुसते स्वातंत्र्य मुठभर लोकांची सत्ता सर्वांवर प्रस्थापित करू शकेल. समतेच्या जोडीला स्वातंत्र्य नसेल तर नुसती समता वैयक्तिक कर्तृत्व शक्तीची ज्योतत्वे मालवून टाकेल. स्वातंत्र्य व समता ही दोन्ही सामाजिक व्यवहाराला गती देऊ शकणार नाहीत. त्या यंत्राला गती देणारा कोणीतरी पुढे आला पाहिजे. भारतातील सामाजिक परिस्थिती दोन्ही तत्वांचा अभाव आहे हे मान्य करूनच आपण सामाजिक लोकशाही निर्माण करण्यास सुरुवात केली पाहिजे.
या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे समता. सामाजिक बाबतीत पाहायला गेले तर आपल्या भारतातील समाजरचना चढती भाजणी व उतरती भाजणीच्या तत्वावर उभारलेली असल्यामुळे काही जातींना उच्च दर्जा देण्यात आला आहे. आर्थिक बाबतीत पाहायचे तर भारतातील समाजात घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत आहे. अशा पर परस्पर विरुद्ध स्वरूपाच्या घटनांनी भरगच्च भरलेल्या आपल्या नव्या राष्ट्रीय जीवनास आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सुरुवात करणार आहोत. या दिवसापासून राजकीय बाबतीत आपणाला समता मिळणार आहे, पण सामाजिक आणि आर्थिक आपणामध्ये असमानता राहणार आहे. माणसाला एक मताचा अधिकार आणि एका मताची किंमत या तत्वाची जाणीव आपणाला राजकीय बाबतीत होणार आहे. सामाजिक आणि आर्थिक बाबतीत आपल्या विशिष्ट सामाजिक व आर्थिक रचनेमुळे आपण उपरिनिष्ठित्व तत्वाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हरताळ फासणार की पूर्व परंपरागत कार्य पुढे चालू ठेवणार आहोत. परस्पर विरुद्ध अशा प्रकारांनी भरलेले आपले हे आयुष्य आणखी किती दिवस यापुढे चालू ठेवणार? सामाजिक व आर्थिक बाबतीत समता प्रस्थापित करण्याची टाळाटाळ आपण आणखीन किती काळ करणार आहोत? ही टाळाटाळ आपण जर पुष्कळ काळ चालू ठेवली तर आपल्या राजकीय लोकशाहीचे जीवित धोक्यात ठेवूनच ही टाळाटाळ आपल्याला टिकवता येईल. ही परस्पर भिन्नतादर्शक परिस्थिती शक्यतो लवकर आपण नष्ट केली पाहिजे. नाहीतर या परिस्थितीबद्दल मनात धुसफुसत असलेले लोक या घटना समितीचे प्रचंड परिश्रम घेऊन जी ही राजकीय लोकशाही निर्माण केलेली आहे तिचे तळपट आकाशात भिरकावून देतील. आपण बंधुभावाचे तत्व आचरणात पाळीत नाही, ही आपणामधील दुसरी उणीव होय. अखिल हिंदी लोक हे परस्परांचे सख्खे भाऊ होत. ही सर्व हिंदी जनतेस ही एका जिव्हाळ्याची एकच एक जनता होय. अशी जी मनात भावना असते ती बंधुभावना या नावाने ओळखली जाते. सामाजिक जीवनात ऐक्याचे अमृत सिंचणे जर कोणते तत्व करील असेल तर ते बंधुभावाचे तत्व होय. हे तत्व दररोजच्या व्यवहारात यशस्वी रीतीने पाळणे हे मोठे बिकट कार्य आहे. भारतात अनेक जाती अस्तित्वात आहेत. या जाती देशविघातक आहेत. याचे पहिले कारण हे की जाती सामाजिक जीवनात तुटकपणा उत्पन्न करतात.
जाती मत्सर आणि तिरस्कार निर्माण करतात. राष्ट्र या पदाला मात्र पात्र होण्याची आपणाला खरोखर इच्छा असेल तर आपण या सर्व अडचणींना आपल्या मार्गातून दूर केले पाहिजे. कारण जेथे राष्ट्र अस्तित्वात असते तेथेच बंधुभाव उत्पन्न होऊ शकतो. बंधुभाव अस्तित्वात नसेल तर समता व स्वातंत्र्य यांच्या अस्तित्वाला काय अर्थ राहणार? आपण भारतीय लोकांपुढे जे मोठे कार्य पडलेले आहे त्याबद्दल माझी विचारसरणी ही अशी आहे, ती काही जणांना पसंत पडणार नाही. भारतातील काही लोक थोडक्या लोकांनी राजकीय सत्ता गाजवण्याची मिरासदारी पुष्कळ काळ उपभोगलेली आहे. बाकीचे बहुजन लोक हे सत्ताधीश लोकांच्या आज्ञेत राहून कसेबसे जीवन कंठणारे पददलित लोक आहेत. राजकीय सत्तेच्या मिरासदारीमुळे बहुजन समाजाला आपली सर्वांगीण उन्नती करून घेण्याची संधी कधीच मिळाली नाही. यामुळे मानवी जीवनाचे महत्त्व काय याची जाणीव सुद्धा या बहुजन लोकांमध्ये उरलेली नाही. सत्ताधीशांच्या टाचेखाली चेंगरलेले हे लोक आता दुसऱ्यांच्या वर्चस्वाला कंटाळून गेलेले आहेत. स्वतःचे व्यवहार स्वतः चालवावेत असे ज्यांना वाटते त्यासाठी तसा त्यांना अधिकार पाहिजे आहे व तो मिळवण्यासाठी तो आता सिद्ध झालेले आहेत. बहुजन लोकांचा स्वाभिमान आता जागा झालेला आहे. त्यांच्यात स्वयंसिद्धतेची ज्योत पेटलेली आहे. तिचे रूपांतर वर्गकलहात अगर वर्गयुद्धात होऊ देता कामा नये. तसे होऊ दिले तर देशात बेकीचे पीक अमाप पिकेल. अशी स्थिती ज्या दिवशी उत्पन्न होईल तो देशाचा घातवार ठरेल. कारण छिन्न विच्छिन्न झालेले घर फार काळ टिकू शकत नाही असे अब्राहम लिंकनने म्हटलेलेच आहे. म्हणून बहुजन लोकांना आपले स्वयंसिद्धपणाचे ध्येय साध्य करून घेण्यासाठी मूठभर सत्ताधीशांच्याही हिताचे, देशाच्या प्रगतीचे व देशस्वातंत्र्याला पोषक आहे. लोकशाही सत्ता व तत्त्वे पाळण्याची चर्चेवर मी जास्त भर दिलेला आहे. स्वातंत्र्य ही आनंददायक चीज आहे, यात शंकाच नाही. परंतु या स्वातंत्र्याने आपणावर मोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत हे आपण विसरता कामा नये. काही अनिष्ट घडून आले की आपण पूर्वी ब्रिटिशांना जबाबदार धरीत होतो. ती परिस्थिती आता स्वातंत्र्याने नष्ट केलेली आहे. आतापासून पुढील काळात जर काही चुका झाल्या तर त्यांची जबाबदारी आपणाला दुसऱ्यावर टाकता येणार नाही.
तरी ती आपण स्वतः स्वीकारली पाहिजे. अशा प्रकारच्या अनिष्ट गोष्टी घडल्या तर त्या देशावर संकटे ओढवून आणणार आहेत. काळ दिवसेंदिवस झपाट्याने बदलत चालला आहे. इतर देशातील लोक व आपले लोक हे नवनव्या मतप्रणालीची कास धरत आहेत. सत्ताधीश लोकांनी चालवलेल्या राज्याला ते कंटाळून गेलेले आहेत. लोकांच्यासाठी चालवलेले राज्य स्वीकारण्यास ते तयार आहेत. ते राज्य लोकांचे आहे की लोकांनी चालवलेले आहे हे आपणास ते लोक फारसे उत्सुक नाहीत. लोकांनी चालवलेले आणि लोकांसाठी चालवलेले राज्य या तत्वाची मूर्ती आपण ज्या घटना मंदिरात स्थापित केलेली आहे ते घटना मंदिर आपणाला जर पवित्र वातावरणात सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्या पुढील मार्गात कोणत्या अनिष्ट गोष्टींची धोंड राहिलेली आहे हे समजावून घेण्यास आपण वेळ घालवता कामा नये. लोकांनी चालवलेल्या राज्यापेक्षा लोकांसाठी चालवलेले राज्य चांगले अशी जनतेत जागृती व्हायला हवी. ही धोंड आपल्या मार्गातून दूर करण्यास आपण काडीचाही कसूर करता कामा नये. देशसेवा करण्याचा हा एकुलता एक मार्ग होय. याशिवाय दुसरा मार्ग मला दिसत नाही. धन्यवाद. श्रोते हो, जनता वृत्तपत्रात तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास व दहा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा भाग छापून आला होता. दिल्लीमध्ये घटना समितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले हे ऐतिहासिक भाषण आहे. श्रोते हो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.